नमस्कार, मी अभिनेत्री megha dhade आणि आज तुमच्या पुढे मी माझं काहीतरी मत व्यक्त करायला आली आहे आणि मला वाटतं ते मत व्यक्त करणं हे मी माझी जबाबदारी समजते. एक स्त्री म्हणून, एक महिला कलाकार म्हणून मी माझं हे कर्तव्य समजते की याबद्दल मी बोललं पाहिजे. आणि ते म्हणजे आमची एक जवळची मैत्रीण आहे, अभिनेत्री आहे, उत्तम अभिनेत्री आहे, जिच्या कामाचं नेहमी तुम्ही कौतुक केलं आहे, जिचं काम, जिचं जिची कर्तबगारी ही अतिशय वाखाणण्याजोगी आहे. गेल्या दहा वर्षात त्या मुलीने जे काही करून दाखवलं आहे, स्वतःच्या पायावर, स्वतःच्या हिमतीवर उभं राहून तिने जे काही तिचं विश्व निर्माण केलेलं आहे ते खरोखर कौतुक करण्यासारखं आहे, हेवा वाटण्यासारखं आहे. आणि तिचं नाव आहे prajakta mali. प्राजक्ता, सगळ्यात आधी मी तुला हे सांगू इच्छिते की मला तुझा प्रचंड अभिमान आहे, मला तुझ्याबद्दल प्रचंड आदर आहे, कारण भल्या भल्यांना जमणार नाही इतकं छान करिअर तू तुझं उभारून दाखवलेलं आहे गेल्या दहा वर्षात. फक्त एक अभिनेत्री म्हणूनच नाही तर एक उत्तम निर्माती, एक उत्तम उत्तम उद्योजिकता उद्योजिकता म्हणून तू जे काय पाऊल उचललं, एक गुड एंटरप्रेनर म्हणून तू जे काही करतीये ते सगळंच खरंच कौतुकास्पद आहे. आणि ते करण्यासाठी तू डोक्यावर घेतलेले कर्जाचे डोंगर आम्हाला माहिती आहेत, तू त्यासाठी केलेले दिवस रात्र कष्ट आम्हाला माहिती आहेत, आणि तू किती कष्टाने आणि मेहनतीने आणि किती हिमतीने हे सगळं साध्य केलंयस या गोष्टीचा आम्हाला प्रचंड अभिमान आहे. त्यामुळे प्राजक्ता, घाबरून जाऊ नकोस, आम्ही सगळे कलाकार तुझ्या पाठीशी आहोत आणि तुझ्या पाठीशी कायम राहू, कारण आम्ही साक्षीदार आहोत. तू जे तुझं साम्राज्य उभं केलंय ते उभं करण्यासाठी तू घेतलेले कष्ट त्याचे आम्ही साक्षीदार आहोत. त्यामुळे तुला कुठल्याही सोम्या गोम्यांच्या फालतू टिप्पणींना त्या घाबरून जाण्याचं किंवा त्याच्याबद्दल चिंतित होण्याचं काही कारण नाहीये. जे अशी टिप्पणी करतात आणि स्वतःला दुसऱ्यांच्या ना दुसऱ्याच्या नावाचा उपयोग करून त्यांच्या नावावर, त्यांच्या अब्रूवर शिंतोडे उडवून स्वतःचे उल्लू सीधे करून घेण्याचं जे काही त्यांचा तो एक केविलवाणा प्रयत्न असतो तो त्यांना खरोखर त्यांची मानसिकता दाखवतो. कारण जे एका पुरुषालाही सहज शक्य होणार नाहीये इतकं इतकी कर्तबगारी तू तुझ्या स्वतःच्या आयुष्यात दाखवलेली आहे. आणि सिंगल हँडेडली कुटुंबाचा फक्त आधार घेत तू आजपर्यंत जे काही केलं आहेस त्या ते प्रत्येकाला जमण्यासारखं नाहीये. तुझा हेवा वाटण्यासारखंच ते तुझं काम आहे. त्यामुळे मला असं वाटतं की तू कुठल्या सोम्या गोम्यांच्या असल्या फालतू टिप्पण्यांना नको, तू त्याच्याने व्यथित होऊ नकोस. तुझं काम, तुझं चरित्र आणि तू आजवर केलेले कष्ट हे सूर्यप्रकाशासारखे लख्ख आहेत. मला त्या राजकारण्यांना मी हे सांगू इच्छिते की तुम्ही ज्या पद्धतीने एका स्त्रीला वेठीशी धरून तिचं नाव घेऊन अनेक लोकांची म्हणजे अनेक स्त्रियांची नावं घेऊन ज्या पद्धतीने तुम्ही त्यांचं वर्णन करत होतात ते त्यांचं वर्णन तुम्ही केलं नाहीये, तर ते तुम्ही तुमच्या मानसिकतेचं वर्णन केलेलं आहे, तुमच्या कुचक्या मानसिकतेचं तुम्ही वर्णन केलेलं आहे. तेव्हा यापुढे कुठल्याही स्त्रीबद्दल बोलताना हाही विचार करा की तुमच्याही घरात आया बहिणी आहेत आणि हा महाराष्ट्र तुम्हाला बघतोय. तुम्ही जे काही बोलताय, तुम्ही जी काही कृती करताय, जी काही टीका टिप्पणी करता आहे ती आम्ही सगळी बघतोय आणि त्यातून तुम्ही दुसऱ्या कुणाचं नाव खराब करण्यापेक्षा स्वतःची प्रतिमा डागीत करता आहात. कारण ज्यांची ज्यांची तुम्ही नावं घेतली त्यांनी त्यांची कर्तबगारी दाखवलेली आहे त्यांच्या आयुष्यात. त्यांची नावं घेऊन तुम्हाला काय साध्य होणार आहे? तुमचं जर एखाद्या दुसऱ्या नेत्याशी काही वितुष्ट असेल, तुमचे काही राजकीय मतभेद असतील तर ते तुम्ही तुमच्या एकमेकांची नावं घेऊन मिटवण्याचा प्रयत्न करा किंवा तुम्ही तुमचं बघा. त्यासाठी तुम्हाला दुसऱ्यांना त्यात ओढण्याची काहीच गरज नाहीये, कारण ज्यांची नावं तुम्ही घेता त्या काही रस्त्यावर बसलेल्या नाहीयेत. तुम्ही सहज नावं लोकांची घेऊन गेलात, प्राजक्ताचं नाव घेतलं किंवा रश्मिका मंदाना वगैरे ही नावं जी तुम्ही घेतली, तर मला तुम्हाला हेच सांगायचंय की या स्त्रियांनी आपलं कर्तबगारी सिद्ध केलेली आहे त्यांच्या आयुष्यात. तुम्ही तुमची कर्तबगारी सिद्ध करा, कुणाचं नाव घेऊन तुम्ही तुमची कर्तबगारी सिद्ध करू शकणार नाही आहात. हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे आणि या छत्रपतींच्या महाराष्ट्रात स्त्रियांना आदरच मिळाला पाहिजे. या पद्धतीची वागणूक ही अतिशय अतिशय निषेधार्ह आहे. ज्यांनीही प्राजक्ताचं नाव उगाचच नको त्या गोष्टींमध्ये गोवलं आहे किंवा प्राजक्ताविषयी जी जी यूट्यूब चॅनल किंवा जे जे लोक खालच्या दर्जाची टिप्पणी करता आहेत किंवा आपले टी आर पी वाढवण्याकरता, आपले व्ह्यूज आणि लाईक्स वाढवण्याकरता तिच्या नावाचा उपयोग करता आहात तुम्ही लोक, तुमचा सगळ्यांचा तीव्र निषेध आहे. तुम्ही तिच्या नावाने जे व्हिडिओ बनवता आहात आणि जे काही तुम्ही टायटल्स देता आहात त्या व्हिडिओंना की जेणेकरून लोकांची उत्सुकता वाढावी आणि त्यांनी तो व्हिडिओ बघावा, कीव येते तुमच्या सगळ्यांच्या बुद्धीची की एका स्त्रीचं चरित्र हनन करून तुम्ही तुमचा टी आर पी मिळवण्याचा प्रयत्न करता आहात. तुम्ही तुमची आपसातली भांडणं सलटवण्याचा त्या एखाद्या व्यक्तीच्या नावाचा उपयोग करून हे करता आहात. इव्हन करुणा मुंडेंनाही मी तेच म्हणेन की तुमचं जे काही आहे ते पर्सनल आहे, ते तुमचं पर्सनल आयुष्य आहे, त्यामध्ये तुम्ही दुसऱ्यांना ओढून घेण्याचा काहीही त्याच्यात त्याची आवश्यकता नाहीये. तुमचं तुमच्या नवऱ्यासोबत जे भांडण आहे ते तुम्ही तुमच्या नवऱ्यासोबत बघा, निपटा. त्यामध्ये दुसऱ्यांची नावं घेऊन त्यांना बदनाम करून, कुठलाही पुरावा हातात नसताना त्यांची नावं घेऊन बदनाम करण्याचा तुम्हाला काही अधिकार नाहीये. त्यामुळे प्लीज हे थांबवा. आणि माझी त्या युट्यूब चॅनल्सला ही रिक्वेस्ट आहे की असले व्हिडिओज बनवणं बंद करा, थांबवा. काय टायटल्स आहेत तुमच्या व्हिडिओजचे, कुठे कुठे कशाचा काय संबंध जोडतायत? नका इतके टीआरपीच्या रेसमध्ये इतके खालच्या थराला नका जाऊ. एका स्त्रीचं चरित्र इतकं हलकं किंवा इतकं स्वस्त नाहीये.
प्लीज थांबवा हे सगळं. आणि प्राजक्ता, तू घाबरून जाऊ नकोस, तुला घाबरण्याची काही गरज नाहीये. ह्या या देशामध्ये सीतेला सुद्धा जेव्हा अग्निपरीक्षा द्यावी लागली होती ना, तेव्हा तेव्हा सुद्धा त्याला असेच काही समाजकंटक जबाबदार होते. आणि त्यामुळे सीतेच्या चारित्र्यात कुठलीही कमतरता आहे असं कोणाला सिद्ध करता आलं नाहीये आणि करूही शकत नाही. त्यामुळे कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना, छोडो बेकार की बातें, असंच मी तुला म्हणेन. आणि तू तुझं काम छान चालू ठेव आणि तुझ्यासोबत आहोत आम्ही सगळे. तू नको कशाची काळजी करू, आम्हाला माहिती आहे तू किती खरी आहेस. त्यामुळे please stay strong, we are with you and we support you. धन्यवाद.